आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट मेडिसिन रोयाची सिद्धी संतोष सातपुते बीएएमएस डॉक्टरची डिग्री उच्च गुणांनी उत्तीर्ण एम डी शिक्षण पूर्ण करण्याचं स्वप्न रोह्याची सिद्धी संतोष सातपुते बीएएमएस डॉक्टरची डिग्री उच्च गुणांनी उत्तीर्ण एम डी शिक्षण पूर्ण करण्याचं स्वप्न रोहा येथील पत्रकार संतोष सातपुते व शिक्षिका श्वेता संतोष सातपुते यांची सुकन्या सिद्धी संतोष सातपुते ही बी एम एस डॉक्टर मुंबई विद्यापीठाच्या बी आर हरणे आयुर्वेदिक महाविद्यालय वांगणी बदलापूर येथून ही परीक्षा उच्च गुण मिळवून उत्तीर्ण झाली असून ही कन्या बी एम एस डॉक्टर झाल्यानं तिचं सर्वत्र कौतुक होत आहे तर आई श्वेता संतोष सातपुते यांची इच्छा आहे त्यासाठी ती अधिक एम डी शिक्षण पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील असून स्वप्न साकार करण्याचं ध्येय आहे डॉक्टर कुमारी सिद्धी संतोष सातपुते ही लहानपणापासून गुणवंत आणि हुशार असून आई वडील उच्च शिक्षित आपली मुलगी डॉक्टर व्हावी ही तिच्या आईवडिलांची व आजी मामा मावशीचं स्वप्न होतं ते तिनं पूर्ण केलं तिचं संपूर्ण प्राथमिक व उच्च माध्यमिक शिक्षण हे जयम राठी स्कूल रोहा इथं पूर्ण करत तिनं मोठ्या जिद्दीनं व मेहनतीनं बी एम एस पूर्ण करून ती उत्तीर्ण होऊन तिचं अधिक स्वप्न साकार केले आई वडील मावशी कुटुंबातील थोर व्यक्तींचा सदैव मिळालेला आशीर्वाद अधिक इच्छा पूर्ण करण्यासाठी समाज घटकातील श्रमजीवी कष्टकरी गरीब गरजूंना चांगले उपचार व त्यांची सेवा हातून घडावी यासाठी पुढे एम डीचे उच्च शिक्षण शिक्षणासाठी प्रयत्नशील असल्याचं सिद्धी हिन सांगितलंय सातपुते परिवारातील या मुलीनं उत्तम शिक्षण घेत एक चांगलं लाभलौकिक मिळवलंय तिचा भाऊ यश संतोष सातपुते हा देखील नाशिक इथं बिडियास डेंटिस्टचं शिक्षण घेत आहे तर सिद्धी हे बीए एस परीक्षा उच्च गुणांनी उत्तीर्ण झाली असून शिंपी समाजातील मुलगी आहे फक्त शिंपी समाजाचेच नाही तर संपूर्ण रोहा परिसरातील नाव तिनं रोशन केलंय या यशाबद्दल सर्व क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती समाज बांधव व पत्रकार कंपनीतील अधिकारी वर्ग शिक्षक वर्ग तरुण वर्ग यांनी तसेच मोबाईल अभिनंदन केला असून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत सिद्धीवर शुभेच्छांचा वर्षाव केलाय संजीवनी के सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एस थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार